आहारी जर गेले तर त्याच्यामुळे राष्ट्राचं नुकसानच होणार आहे. सगळ्यात पहिलं तर तुम्ही सर्व आता पुढे एक भावी टीचर्स होणार आहात, तर मुलांना शिकवण्याच्या आधी तुमच्यामध्ये काय बदल होणार आहे हे महत्त्वाचं आहे. तुम्ही जर व्यसनाच्या आहारी जात असाल तर तुम्ही मुलांना शिकवणार काय हे पुढे सांगता येणं गरजेचं आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. आताच्या आमच्या झालेल्या कलेक्टरांसोबत मिटिंग झाली, त्याच्यामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी जे आपले त्यांनी कलेक्टरांसोबत मुद्दा मांडला होता एक, की मुलांच्यामध्ये सध्या फेविकॉल असेल किंवा व्हाईटनर असेल किंवा कप सिरप असेल याच्यातून ते नशा मिळवण्याचा प्रयत्न करतात. मग याचा तुम्हाला माहिती आहे का, कप सिरप म्हणून मिळतो आपल्याला, नशा मिळते, कोणाला माहिती आहे का याच्या संदर्भात? व्हाईटनरचा स्मेल घ्या, एक तात्पुरता घ्या, रोज रोज घेऊ नका, नशा होते त्याच्यातून. व्हाईटनर, फेविकॉल मुलांच्या दप्तरामध्ये सहज सापडतं. का वापरतात मुलं? काही काही झोपडपट्टीसारख्या भागातून येणाऱ्या मुलांच्या ह्याच्यामध्ये बघा तुम्ही दप्तरामध्ये हमखास तुम्हाला व्हाईटनर आणि फेविकॉल भेटतो आणि हे निकष आपल्याला दिसून आलेले आहेत रत्नागिरीमध्ये. हे मी फक्त बोलण्यापुरती बोलत नाही आहे, कारण का हे फक्त दिसून आले म्हणजे आपण सर्वे केलेला आहे त्या संदर्भात आणि कलेक्टरांसमोर मांडलेला सुद्धा आहे हा विषय. तर त्या संदर्भात आम्ही शिक्षकांना सुद्धा वेळोवेळी सांगत आलेलो आहोत की तुम्ही सरप्राईज टेस्ट जशी आपण घेतो त्या संदर्भात सरप्राईज बॅग टेस्ट घ्या. बॅग ओपन करून बघा, मुलांच्या दप्तरामध्ये हमखास त्या वस्तू भेटणार. काय गरज आहे व्हाईटनरची? आत्ताच्या या मुलांना 5वी ते 8वीच्या याच्या संदर्भात जी मुलं आहेत त्या मुलांना व्हाईटनरची गरज आहे का? तर नाही आहे. व्हाईटनर वापरून काय होणार आहे? खोललं, चला त्याच्यावर लिहिलं, लिहून सुद्धा ते व्हाईटनरवर जे दिसतं ते अस्पष्टच दिसतं. त्यामुळे व्हाईटनर आणि फेविकॉल सहसा मुलांच्या दप्तरात दिसला नाही पाहिजे, तुम्ही दक्षता घेणं गरजेचं आहे. आम्ही शिक्षकांना वेळोवेळी बाकीचे जे आहेत त्यांना सुद्धा आम्ही सांगतोच आहोत, तसंच तुम्ही जे भावी टीचर्स आहेत त्यांना सुद्धा सांगतो की यापासून मुलांना परावृत्त करायचं आहे तर त्याची जबाबदारी तुमची आहे. अंमली पदार्थ फक्त आणि फक्त तेच मुलांसाठी तेवढंच नाही, तर गांजा, रफू, त्या संदर्भात तसेच भांग असेल, चरस असेल, कोकेन असेल, गुटखा असेल याचं सुद्धा सेवन केलं जातं, तर ते सुद्धा प्रमाण कमी केलं पाहिजे. सहसा ग्रामीण भागामध्ये मशिदी लावण्याचं प्रमाण जास्त दिसून येतं. मशिदी सहसा म्हणजे बघितलं तर एखादी वृद्ध महिला असेल ती चुलीवर जाऊन मशिदी भाजताना दिसते. का लावते, काय मिळते त्याच्यातून? नाही मिळते, ते सुख मिळते, चांगलं वाटतं, वास मस्त येतो. काय आहे, चांगलं आहे का ही गोष्ट? तर नाही आहे, तर त्याच्यापासून परावृत्त करायचं आहे. तसंच शाळेच्या 100 यार्डच्या आतमध्ये तंबाखूजन्य पदार्थ किंवा अंमलीजन्य पदार्थांचं जर विक्री होत असेल तर ते थांबवले पाहिजे. तसेच शिक्षक असतील किंवा इतर कर्मचारी वर्ग असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही थांबवलं पाहिजे की याचं सेवन केलं नाही पाहिजे किंवा त्याची विक्री झाली नाही पाहिजे. तर शाळेच्या आवारामध्ये अशी दुकानं जर दिसत असतील तर त्याला बंदी घालणं हे आपलं कर्तव्य आहे. तसं होत असेल तर पोलिसांशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांना बंदी आणू शकता.
तरुण पिढी ही कोणत्याही राष्ट्राची ऊर्जा असते आणि तरुणांच्या शक्तीचे समाज आणि देशाच्या विकासात
विकासात महत्त्वाचे योगदान आहे.
महत्त्वाचे योगदान आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी
त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी
नशामुक्ती भारत अभियानात
नशामुक्त भारत अभियानात सहभागी होणे
सहभागी होणे अत्यंत गरजेचे आहे.
अत्यंत गरजेचे आहे.
देशासमोरील हे आव्हान
देशासमोरील हे आव्हान स्वीकारून आज आपण
स्वीकारून आज आपण नशामुक्त भारत अभियानांतर्गत
नशामुक्त भारत अभियानांतर्गत एकजूट होऊन आणि केवळ समाज, कुटुंब, मित्रच नव्हे तर आपण स्वतः
एकजूट होऊन आणि केवळ समाज, कुटुंब, मित्रच नव्हे तर आपण स्वतः नशामुक्त होऊया आणि बदलाची सुरुवात स्वतःपासूनच झाली पाहिजे.
नशामुक्त होऊया आणि बदलाची सुरुवात स्वतःपासूनच झाली पाहिजे.
चला तर मग आपण सर्वांनी मिळून
चला तर मग आपण सर्वांनी मिळून आपला जिल्हा, आपले महाराष्ट्र, आपला देश नशामुक्त करण्याचा दृढ संकल्प करूया.
आपला जिल्हा, आपले महाराष्ट्र, आपला देश नशामुक्त करण्याचा दृढ संकल्प करूया. मी प्रतिज्ञा करते की
मी प्रतिज्ञा करते की माझा देश नशामुक्त करण्यासाठी
माझा देश नशामुक्त करण्यासाठी मी माझ्या क्षमतेनुसार
मी माझ्या क्षमतेनुसार शक्य ते प्रयत्न करेन.
शक्य ते प्रयत्न करेन. जय हिंद.
जय हिंद.